बाळ फ्रीजमधून श्रीखंड ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळे रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार मध्ये जिल्ह्यात जिल्ह्यातनं अनेक शिवसेना अशी अपेक्षा होती मात्र आपण गैरहजर आहे नेमकं कारण नाही ने खर तर हा मोर्चा आहे तो मुंबई एम एम आर डी एच्या अंतर्गत आहे आणि मुंबईत तिथले शिवसैनिक आणि मनसैनिक महाविकास आघाडीचे सर्व सदस्य या मोर्चाला उत्स्फूर्तपणे जाणार आहे आणि या संदर्भात वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातनं आता अतिवृष्टी होते आहे आणि त्यामुळे उद्योजक म्हणाले की महाराष्ट्रात इतर भागापेक्षा मुंबईवर आम्ही हा मोर्चा काढू आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना मदत करण्याचं काम महाराष्ट्रातल्या मराठवाडा असेल कोकण असेल या भागातल्या लोकांनी केलं पाहिजे आणि त्यामुळे आम्ही ज्या मोर्चाला आमचा पाठिंबा आहे आणि मुंबईतल्या शिवसैनिकांच्या माध्यमातून हा मोर्चा मोठा निघेल लाचारीबद्दल बोलायचं झालं तर राज ठाकरेंनी स्वतःच्या भावाकडे बघावं उद्धव ठाकरेंपेक्षा मोठा लाचार कोणी नाही आमदार निलेश आले खरं निलेश राणेंना लाचार हा शब्द खरं तर दुसऱ्याला उच्चारण्यापेक्षा स्वतः ते किती लाचार आहेत ज्या बाळासाहेबांबद्दल ज्या शिवसेनेबद्दल आपल्या वडिलांची हकलपट्टी झाली त्याच शिवसेनेबद्दल शिवसेनेकडनं तिकीट घेऊन ते आमदार म्हणून उभे राहतात निवडून येतात म्हणजे आपल्या पदासाठी आपल्या वडिलांना केलेली हकलपट्टी ते विसरले आपण स्वतः बाळासाहेबांवर उद्धवसाहेबांवर टीका केली आणि त्याच बाळासाहेबांच्या पक्षात हे स्वतःहून गेले आणि त्यामुळे ह्यांच्यापेक्षा लाचार ला तो तो तो। तो ला खरतर, हा, ला, हा खरं तर परफेक्ट शब्द महाराष्ट्रात कोणाला बसत असेल तर तो राणे कुटुंबियांना लाचार हा शब्द बसतो आज सत्ताचा मोर्चा होतोय आणि त्या मोर्चाला भाजप मुक आंदोलन काढून उत्तर देणार आहे दक्षिण खरं तर आमच्या हा मोर्चाला हा खरं तर भाजपच्या विरोधात आहे तर निवडणूक आयोगाच्या ज्या काय आमच्या नियोजनबद्दल शंका आहे त्याबद्दल आमचा मोर्चा आहे आणि त्यामुळे भाजपला हे जमण्याचं कारण काय आहे कारण निवडणूक आयोग ज्या पद्धतीने काम करत आहे ते भारतीय जनता पार्टी सांगतं तसंच ते काम करत आहेत शिवसेनेची निशाणी असून देत किंवा मध्यरातीतला घोळ असून देत लोकसभेनंतर विधानसभेमध्ये जी झालेली शहात्तर सत्याहत्तर लाख मतं जी वाढलेली आहेत त्या संदर्भात हो असू संदर देत खरं तर निवडणूक आयोगाने स्पष्टीकरण केलं पाहिजे आज निवडणूक आयोगाने जे लोक निवडणूक आयोगावर टीका करतात त्यांना नोटीसे पाठवल्या आहेत परंतु त्या नोटीसाला भीक न घालता आज लाखो मुंबईकर किंवा लाखो शिवसेने महाविकास आघाडी सर्व सदस्य आज या मोर्चामध्ये सहभागी होतील आज जो मनसेचा मोर्चा चालू आहे त्यामध्ये काँग्रेसने सावध भूमिका घेतली आहे बिहार निवडणुकांमुळे राज ठाकरेंसोबत जाण्याचा काँग्रेसला अडचण येण्याचा चर्चा आहे नाही कोण आलं आणि कोण थांबलं तरी आता ठाकरे बंधू एकत्र झालेले आहेत आणि त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र झाल्यामुळे आणि कशासाठी एकत्र झाले आहेत मराठी माणसांच्या एकजुटीसाठी एकत्र झालेले आहेत आज जो भारतीय जनता पार्टीने जो काय भ्रष्टाचार महिला अत्याचार ह्यामध्ये जो आहाकार माजवला आहे शिंदे सेने जो काही भ्रष्टाचार माजवला आहे ह्या विरोधात जे पण एकत्र आले त्यामुळे जे मंडळी येतील त्यांना घेऊन हा मोर्चा निघेल मोर्चा विरोधकांचा मोर्चा हा स्टंट आहे नाही नाही खरं तर तुम्ही जे स्टंट करताय ते कसले आहे तुमच्या पुण्यामध्ये तुम्ही जे आज नेतृत्व करताय पुण्यामध्ये त्या पुण्यामधल्या मोळ आणि जैन धर्मी यांच्या जागा ज्या बाळकावल्या आहेत तो कुठला स्टंट आहे आणि त्यामुळे दादानी आमच्या मोर्चाला स्टंट म्हणण्यापेक्षा ज्या काय पद्धतीने भ्रष्टाचार त्यांच्या पुण्यामध्ये सुरू आहे लोकांना लोकांच्या जागा जो प्रकार सुरू आहे त्याकडे लक्ष द्यावं शेतकऱ्यांनी वेळेत कर्ज फेडण्याची सवय लावा सगळं खुपटा तसं चालणार कर्जमाफीवर अजित पवारांनी वादग्रस्त विधान केलं खरं तर अजित पवारांना या संदर्भात विधान करण्याचा कोणताही अधिकार नाही सत्तर सत्तर हजार कोटीच्या भ्रष्टाचाराचे आरोप असणार आहे आणि हजारो कोटी रुपये कारखान्यामध्ये नाही आज शेतकऱ्यांच्या लाख दोन लाख रुपयावर बोलणं म्हणजे खर तर हा निर्लज्जपणा आहे त्यामुळे अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना मदत करू नका शेतकरी मरतोय आणि तिथे मदत करू नका पण या अशा शेतकऱ्यांच्या जखमीवर मीठ चोरू नका एवढीच विनंती जाताना दा आमच्या मार्फत आहे साहेब जो आज मोर्चा होतो त्या मोर्चामध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये काँग्रेसने स्वभावाचा नारा दिलाय आणि त्यामुळेच हा मोर्चा काँग्रेस दूर राहते चर्चा सुरू नाही नाही आता जे कोणी येथील पक्षात निवडणूक होती त्या युती होईल परंतु शिवसेनेची आणि मनसेची ताकद मुंबईमध्ये आहे मराठी माणसासाठी आम्ही एकत्र झालेलो हो। आहोत त्यामुळे जे कोण येतील त्यांना घेऊन हा मोर्चा निघेल उदय सामंत काल पवार सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होते आणि त्यांनी महायुती मार्फत सगळ्या निवडणुका व्हाव्यात अशी माझी इच्छा आहे मात्र जर स्वबळावर लढण्याचे झालं तर त्या स्वबळावर लढण्याची तयारी ठेवा असं देखील म्हटलं तर दोन्ही पक्षांना स्वबळावर निवडणूक लढवण्याची ताकद या दोन्ही पक्षामध्ये नाही त्या दोन्ही पक्षांना माहिती आहे की आपण कशा पद्धतीने कालच्या लोकसभा विधानसभा जिंकल्या आहे या दोन्ही पक्षांना माहिती आहे की आर्थिक गणित केल्यामुळेच आम्ही ह्या निवडणुका जिंकल्या आहेत आणि त्यामुळे स्वबळावर जरी नारा दोघ एकमेकांनी दिला तर दोघांना आपली स्वतःची ताकद माहिती आहे आज आपण बघित असेल की ह्याच पक्षातले लोक त्या पक्षात त्या लो पक्षातले लोक ह्या पक्षाला येत आहेत आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा जसा फुगा फुटला तसाच येणाऱ्या काळामध्ये शिंदेंचा सुद्धा जर स्वबळावर निवडणूक लढवली तर निश्चित फुटेल तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफीचा निर्णय घेऊ असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बच्चू कडून दिले मात्र काय दगापटका झाला तर आपण फासावर जायला तयार आहे असा या बच्चू कडून दिला बच्चूकडून खरंतर दोन आंदोलन हे अर्धवट सोडल्यात आणि लोकांना निर्णय मिळाला आता तर एकतीस मार्च खरं तर एखाद्या कर्जाचं रिन्युअल होतं कर्ज नवं जोडून होत नवीन कर्ज मिळत आणि तो खरं तर एकतीस मार्च पर्यंत या ठिकाणी कर्ज मिळालं पाहिजे होतं परंतु असं करताना हा जो करता प्रकार केलाय तो फक्त लोक शेतकऱ्यांनी ज्या आश्वासनाडून आश्वा पाहिलं होतं ती आश्वस्ता शेतकऱ्यांबद्दल शेतकऱ्यांची बच्चू कडून बद्दल राहील की नाही तीस तारीख जून पर्यंत ता याच्याबद्दल आम्ही शासन काल बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना अग कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटते मलाही खावीशी <laughs> <laughs> वाटते पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण टाईमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण डॉट कॉम